नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION CLASSESमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपण पाहतोय इयत्ता दुसरीचं ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा. यामधील 2009पासून प्रश्नपत्रिका होत्या. आतापर्यंत आपण मागील व्हिडिओमध्ये 2013ची प्रश्नपत्रिका आपली झालेली आहे. आज आपण पाहणार आहोत 2014 यामधील गणित विषयाचे स्पष्टीकरण. चला तर बघू पहिला प्रश्न, 4 आठवडे म्हणजे किती दिवस? आता 4 आठवडे आहेत. आठवडे म्हणजेच काय? आता एक आठवडा बरोबर काय असतं बरं? एक आठवडा बरोबर 7 दिवस असतात. मग 4 आठवड्याचं काय होणार? 7 गुणुले 4 करायचे, 7 चौक 28 दिवस येणार. म्हणजे ऑप्शन क्रमांक कोणता? दुसरा आहे. आठवडे विचारले की आपण दिलेले आठवडे 7ला गुणायचं आणि जेव्हा दिवस विचारतात तेव्हा 7च्या टेबलमधील ते दिवस आहेत का बघायचं, त्यावरून आपल्याला आठवडे काढता येतात. दुसरा प्रश्न बघा, 4 समान बाजू व 4 काटकोन असणारी आकृती कोणती? पहिली आकृती आहे बघा, पहिला ऑप्शन काय आहे? आयत. आयत कसा असतो? समोरासमोरील बाजू समान असतात. दुसरा आहे समभुज चौकोन. समभुज चौकोन तुम्हाला माहितीच असेल, या पद्धतीचा असतो. परत चौरस म्हटले, चौरस बघा, चौरस हा असा असणार आणि त्रिकोण आपल्याला माहितीच आहे. पण चौरसाचे बघा चारही बाजू 4 कोन असतात चौरसाला आणि चारही बाजू ह्या समान असतात. आयताच्या मात्र फक्त समोरासमोरील बाजू समान असतात आणि समभुज चौकोनाच्या चारही बाजूंचे मापे वेगवेगळी, म्हणजे बाजू वेगवेगळ्या. तर आपला ऑप्शन असणार आहे 3 नंबर चौरस. तिसरा बघा, खालीलपैकी छेदाधिक अपूर्णांक कोणता म्हणले? छेदाधिक म्हणजे छेद मोठा पाहिजे. 49 छेद 47, बघा छेद मोठा नाही लहान आहे. 103 छेद 99 हा पण लहान आहे. 61 छेद 67 या अंशापेक्षा छेद हा मोठा दिसतो, तरी पुढचा ऑप्शन बघू आपण 73 छेद 71, म्हणजे हा देखील अंशाधिक, हा अंशाधिक आहे. हे 3 ऑप्शन अंशाधिक आहेत, फक्त तिसरा ऑप्शन आहे 61 छेद 67 हा ऑप्शन आपला छेदाधिक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आपला बरोबर येणार आहे. चौथा बघा, 350 पैसे अधिक 150 पैसे अधिक 500 पैसे बरोबर किती रुपये म्हटले? मी तोंडीत सोडवते बघा. 350 पैसे, 300 अधिक हे 100, 400 आणि हे 50 50 100, 400 500 झाले, अधिक 500, 500 म्हणजे सगळे मिळून 500 अधिक 500 किती होणार आपले? 1000 होणार. मग 1000 पैसे आलेत आपले. आपल्याला कशात उत्तर काढायचं आहे? रुपयामध्ये. मग आपण काय करणार? 1 रुपये बरोबर 100 पैसे, 9 रुपये बरोबर 900 पैसे, मग 10 रुपये बरोबर काय येणार आपलं उत्तर? 1000 पैसे. आपले उत्तर पैशात आले, पण रुपयामध्ये काढताना आपण त्याचं रूपांतर असं करणार, म्हणून 10 रुपये उत्तर कुठं आहे बघा, ऑप्शन क्रमांक 4 आहे. पाचवा बघा, दोन लगतच्या विषम संख्यातील फरक किती असतो? तर विषम संख्या तुम्हाला माहीतच असतील, 1, 3, 5, 7, 9. तर 1 आणि 3 याच्यामधला फरक कितीचा आहे, म्हणजे या दोन्हीमधला फरक हा एकच दिसतो. 3 मधला 4 अंक सोडला की म्हणजेच ह्यामध्ये देखील 1, म्हणजे विषम संख्यांमधला फरक कितीचा असतो, फक्त 1चा असतो. ऑप्शन क्रमांक 4 येणार आहे. सहावा बघा, एका वर्गातील फळ्याची लांबी 2.1/4 मीटर असेल तर त्याची लांबी सेंटीमीटरमध्ये किती असेल म्हटले. फळ्याची लांबी किती दिली आपल्याला, 2.1/4 मीटर दिले. सेमीत काढायचं आहे, सेंटीमीटरमध्ये उत्तर बघू. 2 मीटर बरोबर काय येणार आपलं, 1 मीटर बरोबर 100 सेमी, मग 2 मीटर बरोबर 200 सेमी येतं. आणि 1/4 म्हणजेच हा झाला पाव भाग, 1/2 म्हणजे अर्धा भाग आणि 3/4 म्हणजे पाऊण भाग. प्रत्येक वेळी मी तुम्हाला स्पष्टीकरण देते बघा. आता 1/4 म्हणजे काय झाला, पाव. पाव म्हणजे 100चा पाव भाग हा आपला 25 येतो. यांची बेरीज करू आपण, 225 सेमी आलं उत्तर. सेमी वरचं खाली आहे तसं मी लिहिते बघा. ऑप्शन क्रमांक 3 हा आपला बरोबर असणार आहे. सातवा बघा, जर स्टार बरोबर 9 तर 9 अशा प्रकारच्या चांदण्या बरोबर किती म्हटले, म्हणजेच एका स्टारची किंमत 9 आहे तर 9 चांदण्यांची किंमत किती काढायची आहे आपल्याला, 9 गुणिले 9 9 9 81, ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे. आठवा बघा, 555 वजा बरोबर कोणती संख्या वजा केल्यानंतर उत्तर आपलं 333 येतं. अशा गणितामध्ये आपल्याला इथली संख्या लक्षात येत नाही तेव्हा आपण काय करायचं, दिलेल्या संख्येतून खालील संख्या वजा करून बघायच्या, असंही करता येतं. मी आणखी एक दुसरी ट्रिक सांगितली होती की 555मधून दिलेलं उत्तर आहे ते वजा करून बघायचं, म्हणजे 555मधून दिलेलं उत्तर आपलं किती आहे 333, यांची जर वजाबाकी केली तर आपलं उत्तर येतं 222, म्हणजे ऑप्शन क्रमांक पहिलाच आहे बघा. तरीही उत्तर बरोबर आहे का बघण्यासाठी आपण काय करतो, 555 वजा 222 केलं तर आपलं उत्तर 333 येणार आहे. नववा बघा, 381 अधिक 418, आपण उभी मांडणी करू, 381 अधिक 418 म्हटलं, 8 आणि 1 9, 8 आणि 1 9, 799, ऑप्शन क्रमांक 2 आहे बघा. दहावा प्रश्न आहे, 3000 दशक बरोबर 3000 बरोबर किती दशक, म्हणजे आपल्याला दशक काढायचं आहे. असं गणित झालेलं आहे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये, तरी देखील बघा 3000 बरोबर दशक काढायचं आहे म्हणून आपण दशकनं भागायचं, ही 0 गेली, ही 0 गेली, राहतात 300, 300 उत्तर आपलं येतं. आणखी एक पद्धत मी सांगितली होती की 10ने ह्याला भागलं तरी ही उत्तर तेच येणार, 10 त्रिक 30 आणि वरच्या ह्या पुढच्या 2 0 आहेत तशा. तरीही 300 दशक, हे 300 दशक आपलं उत्तर बरोबर आलं की कसं चेक करायचं, 300 दशक म्हटलं, दशक म्हणजे 10, ह्या 300ला आपण 10 न गुणू, 10 0 0 10 0 0 10 त्रिक 30, आलं का बघा उत्तर 3000, म्हणून आपला ऑप्शन काय येणार आहे 300 दशक, ऑप्शन क्रमांक 3 येणार. 11 बघा, 4651 ही संख्या अंकात लिहा म्हटले.
4651 बघू, 4561 आहे, 4651 हा आहे ऑप्शन, 4615, 4516, ऑप्शन क्रमांक 2 आपला असणार आहे. 12 बघा, 736 ही संख्या शब्दात कशी लिहाल? 3 अंकी आहे म्हणजे शतक, 763 आहे तसं वाचले, उलट वाचले तर ही चुकीची आहे. 763, 63 आहे का बघा, 36 आहे, 736 ऑप्शन क्रमांक तिसरा आपला बरोबर असणार आहे. 13वा प्रश्न बघा, 2634 या संख्येत 6ची स्थानिक किंमत किती असेल म्हटले. 6 कोणत्या स्थानी आहे बघू, एकक दशक शतक म्हणजे 6 शतक स्थानी आहे म्हणजे 600, ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे. 14 बघा, खालीलपैकी कोणत्या महिन्यात 31 दिवस नसतात? नसतात विचारलेलं आहे. बघू आपण, फेब्रुवारी महिन्यात आपले 28 लीप वर्ष असेल तर 29 दिवस, एप्रिल महिन्यात देखील 30 दिवस असतात, नोव्हेंबर महिन्यात देखील 30 दिवस असतात. सर्व पर्याय आपले बरोबर असणार आहेत, ऑप्शन क्रमांक 4. 15 बघा, सोबत दिलेल्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? त्रिकोण मोजू आपण, हा 1, हा 2, हा 3, हा 4 आणि हा एक मोठा झाला बघा 5 आणि इकडचा हा मोठा 6, एकूण 6 त्रिकोण आहेत. ऑप्शन क्रमांक 4 बरोबर आहे. 16 बघा, अंश 17 व छेद 29 असणारा अपूर्णांक अंकात लिहा म्हणले. अंश 17 कुठं दिसतं बघा, या दोन ऑप्शनमध्ये दिसतात, पण छेद किती आहे 29, इथं 92 आहे, छेद 29 इथं आहे, आपला ऑप्शन क्रमांक 2 बरोबर असणार आहे. 17 बघा, 425 पैशाचे रुपयाचे रूपांतर करा म्हणले, सॉरी 425 पैशाचे रुपयात रूपांतर करा. कसं करायचं आपण म्हणताना काय म्हणणार, 425 पैशाचे 4 रुपये 25 पैसे असं आपण म्हणतो, पण ह्याला 25 म्हणजे काय शब्दात काय म्हणतात, मागच्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात सांगितलं होतं. तर हे आता बघा, हे 25 म्हणजे काय असतं पाव, यालाच आपण मोजताना रुपयामध्ये सव्वा म्हणतो. तसंच 50 म्हणजे काय असतो, हा अर्धा भाग झाला, यालाच आपण रुपयामध्ये मोजताना साडे म्हणतो. फक्त 1 आणि 2 ह्या अंकाला म्हणजे 1 रुपये 50 पैशाला 1.5 रुपये, 2 रुपये 50 पैशाला 2.5 रुपये आणि 3 पासून पुढे आपण साडे हा शब्द वापरतो. आणि 75 म्हणजे पाऊण आणि याला आपण म्हणतो पावणे. कोणत्याही संख्येच्या 2 रुपये 75 पैसे असतील तर 2.75 असे रुपये आपण म्हणतो. मग 25 म्हणजे काय झालं, 4 रुपये 25 पैसे. 25 म्हणजे मी इथं सांगितले की सव्वा म्हणायचं 25ला, म्हणून आपण आता ऑप्शन पहिला बघू, 4 रुपये, 4.5 रुपये, 4 रुपये 50 पैसे असतील तर 4.5 रुपये, 4.25 रुपये आणि 4.75 रुपये. 4 रुपये 25 पैसे म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे तिसरा 4.25 रुपये.
18 बघा, खालीलपैकी कोणती समसंख्या आहे? समसंख्या माहीत आहे तुम्हाला, 2, 4, 6, 8, 0 यापैकी कोणती एकक स्थानी असेल ती संख्या समसंख्या असणार आहे. 628, 99. आता बघू आपण 8, 9, 7 आणि 3 यामध्ये आपल्याला लगेच लक्षात येतं की 8 हा अंक सम आहे म्हणून 628 पहिला ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. 19 बघा, एका कपात 50 मिली चहा बसतो, अशा प्रकारचे 8 कप भरण्यासाठी किती चहा लागेल म्हटले. 50 मिली चहा बसतोय, मग 50 गुणिले काय करायचं आपण, एकाचे दिले अनेकांचे काढायचे ही किंमत, त्याला आपण काय करणार 50 गुणिले 8, 8 0 0 8 पंचे 40 मिली. 50 मिली होतं ना वरती, 50 मिली दिलं होतं एका कपाची किंमत, म्हणून 50 गुणिले 8 400 मिली उत्तर तिसरं आहे बघा, उत्तर आपला बरोबर असणार आहे. 20वा बघा, 13 गुणिले 7 बरोबर किती? टेबल पाठ असणे आवश्यक आहे. 13 7 91, ऑप्शन क्रमांक 4 आहे. 21 बघा, युवराजने 134 धावा काढल्या आणि सचिनने 22 धावा काढल्या, तर युवराजने सचिनपेक्षा किती धावा जास्त काढल्या? कितीने जास्त कितीने कमी आहे असंही गणित असले शाब्दिक गणित सोडवताना देखील आपण वजाबाकी करणार. काय दिले बघा, 134 वजा 22 करणार आपण. 4मधून 2 गेले 2, 3मधून 2 गेले 1, परत 1, म्हणजे 112 धावा कुणी जास्त काढल्यात? युवराजने सचिनपेक्षा 112, ऑप्शन क्रमांक 3 बरोबर असणार आहे. 22 बघा, 534पेक्षा 306ने जास्त बरोबर किती? आता इथं चिन्ह दिलेलं आहे म्हणून गडबडून जायचं नाही. 306ने जास्त म्हणजे काय असतं, जास्त म्हटलं की बेरीज, कमी म्हटलं की वजाबाकी करायची. 534 अधिक 306, 6 आणि 4 10, हातच्या 1, 3 आणि 1 4, 5 आणि 3 8, 840 रुपये, सॉरी 840, ऑप्शन क्रमांक 2 आपला बरोबर असणार आहे. 23 बघा, 600 या संख्येपूर्वी येणारी क्रमवार संख्या कोणती? क्रमवार म्हटले 600च्या पाठीमागची म्हणजेच 599, 600 ही असू शकत नाही, 600 आहे तीच संख्या, 601 ही पुढची झाली. 599, 599 ही आपली संख्या असणार आहे, म्हणजे 599मध्ये 1 मिळवलं तर आपली 600 उत्तर येतं, म्हणून हा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. पुढचा बघा 24वा, 379 शब्दात लिहा म्हटले. 379, 79 म्हणजेच किती असतं, 80च्या पाठीमागची संख्या 79, ऑप्शन क्रमांक 2 आपला बरोबर असणार आहे. 25 बघा, 2030 शब्दात लिहा म्हणले. 4 अंकी संख्या आहे म्हणजे 2030, पहिलाच ऑप्शन आहे बघा 2030, हाच ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. 26 बघा, जर 4 4 जर शतकस्थानी असेल, 9 दशकस्थानी आणि 5 एककस्थानी असेल तर ती संख्या कोणती? एकक दशक शतक लिहून घेऊ आपण, एकक दशक शतक.
कोणती संख्या आहे? 4 ही शतकस्थानी आहे म्हटले, 9 ही दशकस्थानी आहे आणि 5 ही एककस्थानी, म्हणजे 495 ही आपली संख्या तयार झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 3. 27 बघा, 6 मिनिट बरोबर किती सेकंद म्हटले. मी सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा असे प्रश्न येऊन गेलेत. 1 मिनिट बरोबर किती असतं? 60 सेकंद. मग 60 गुणुले आपण 6 करणार. 60 गुणुले 6 किती उत्तर येते आपलं? 60 गुणुले 6 केलं तर हे 60 सेकंद असतात. 6 0 0 6 6 36 सेकंद, 360 सेकंद. ऑप्शन क्रमांक चौथा आहे बघा. 28 बघा, खालीलपैकी कोणत्या आकृतीचा पाया गोलाकार आहे? चौरस तर तुम्हाला माहितीच आहे, मी इथं दाखवलेली बघा चौरस, ह्याचा का पाया दिसतच नाही आहे, आयत देखील नाही आहे, त्रिकोणाचा देखील नाही, त्रिकोणाचा पण नाही, पण शंकूचा कसा असतो बघा, शंकू ह्या पद्धतीने आकृती असते शंकूची. मग शंकूचा पाया गोलाकार असतो, पण शंकू हा ऑप्शनच नाही, म्हणून यापैकी नाही हा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. 29 बघा, दिलेल्या आकृतीचा किती भाग रेखांकित नाही? रेखांकित नाही म्हटलं पहिला काय करायचे आपण, दिलेले भाग मोजून घ्यायचे आणि मग रेखांकित नाही म्हणजे न रंगवलेले मोजायचे. 1 2 3 4 5 6 आडवे 6 आहेत आणि 1 2 3 उभे 3 आहेत, म्हणजे सायंत्रिका 18 एकूण आहेत. 18 भागाचे बघू आपण, दोनच ऑप्शन आहेत. आता न रंगवलेले भाग बघायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, म्हणजे 11/18 हा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. 30 बघा, एका पेरूची किंमत 5 रुपये असेल तर 7 पेरूंची किंमत किती म्हणले. एकाची दोन जास्तची काढतात तेव्हा काय करायचं, 5 गुणिले 7, 7 5 35, ऑप्शन क्रमांक 3 आहे. 31 बघा, 71 ते 91 मध्ये एकूण किती समसंख्या आहेत? संख्या लिहून काढू आपण, 71 पासून 91 पर्यंत म्हणले कोणत्या असणार? 71 नंतर 72, 74, 76, 78, 80. मी लिहिते बघा, माझं चुकलं तर तुम्ही पण लक्षात घ्या. 82, 91 पर्यंत काढायचे आहेत म्हणून 84, 86, 88, 90 आणि 90च्या पुढे 91 येते. आता संख्या मोजू, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एकूण किती आपल्याला संख्या मिळाल्या आहेत? 10, म्हणजे ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. 32 बघा, दूध खालीलपैकी कोणत्या प्रमाणात मोजतात? कोणत्या प्रमाणात दूध हा पातळ पदार्थ म्हणजेच द्रव पदार्थ असतो. द्रव पदार्थ कशात मोजतात? मी सांगितलेलं आहे लिटरमध्ये, म्हणजेच पातळ द्रव पदार्थ हे लिटरमध्ये मोजतात. 33 बघा, राघवेंद्रकडे 20 रुपयाच्या 9 नोटा आहेत, तर राघवेंद्रकडे एकूण किती पैसे आहेत म्हटले. 20 रुपयाच्या 9 म्हणजेच काय करणार आपण, 20 गुणिले 9 करू. 20 गुणिले 9 केल्यानंतर उत्तर आपलं काय येणार, 9 0 0 9 2 18, म्हणजे 180 एकूण पैसे आहेत, म्हणजे 180 रुपये म्हणू आपण त्याला.
ऑप्शन क्रमांक 4 आहे बघा. 34 बघा, 984 वजा 352, 984 वजा 352 अशी गणितं नेहमी उभ्या मांडणीने सोडवायची. 4 वजा 2 2, 8 वजा 5 3, 9 वजा 3 6, 632 आपलं उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 आहे. 35 बघा, 63 आणि 35ची बेरीज केली तर तुमचे उत्तर काय येईल म्हणले. तर इथंच मी करते बघा, 5 आणि 3 8 आणि 6 आणि 3 9 म्हणजे 98. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर असणार आहे. 36 बघा, 872 ही संख्या विस्तारित रूपात लिहा. विस्तारित रूप लिहिताना नेहमी मी सांगितले की आपल्या डाव्या बाजूनच विस्तारित रूप मांडत जायचं. आता ही 8 या संख्येचं काय येणार, 8 ही शतकस्थानी आहे म्हणून 800 पहिला येणार, 7 ही दशकस्थानी आहे म्हणून 70 येणार, म्हणजे 800 अधिक 70 अधिक 2. पहिलाच ऑप्शन आपला बरोबर आलेला आहे. चला पुढचा प्रश्न बघू. 6902 ही संख्या अंकात लिहा म्हणले. 6902 पहिलाच आहे बघा ऑप्शन, 6902. 6920 ही मोठी आहे, 9000 आहे, म्हणजे ऑप्शन पहिलाच आपला बरोबर आहे. 38 बघा, 9304 ही संख्या शब्दात लिहा म्हणले. 4 अंकी म्हणजे 1000, 934 हा नाही आहे, 9304 हा ऑप्शन बरोबर आहे बघा. 9300, 9340 चुकीचा आहे, 9304 ऑप्शन क्रमांक 2 आपला बरोबर असणार आहे. 39 बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येत 7 शतक स्थानी आहे? शतक म्हणजे 3. आता इथं 3 म्हटलं, तिसऱ्या पहिल्या संख्येत आपले 736 हा 7 हा शतक स्थानी आहे, पण आपल्याला सगळ्या संख्या बघू आपण तरी. दुसरा बघा 1784, इथं देखील 7 शतक स्थानी आहे. 9704 इथे देखील 7 शतक स्थानी आहे, म्हणजे सर्व पर्याय आपले बरोबर असणार आहेत. 40 बघा, लीप वर्षात सामान्य वर्षापेक्षा किती दिवस कमी किंवा जास्त असतात? किती दिवस? लीप वर्ष हे एकच दिवस पुढं असतं, म्हणजेच एक दिवस जास्त हा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. पण लीप वर्षात किती दिवस एकूण 366 दिवस असतात आणि साध्या वर्षात 365 दिवस. पण कमीने आणि जास्तने विचारले म्हणून एक दिवस जास्त पहिला ऑप्शन बरोबर असणार आहे. 41 बघा, खालील आकृती ओळखा. मी आकृती मगाशी काढून दाखवलेल्याच होत्या, त्यातली बघा तुम्हाला कोणती वाटते. ही आयत, चौरस, समभुज चौकोन, समभुज चौकोन आणि चौरस आणि हा त्रिकोण काढलेला. तर ही आकृती आपली चौकोनाची आहे, ऑप्शन क्रमांक 3. 42 बघा, खालीलपैकी कोणता अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे? मी अपूर्णांक वाचते बघा, मी वाचल्यानंतर तुम्हाला लक्षातच येईल की कोणता अपूर्णांक पूर्णांकयुक्त आहे. 16/5, 3.1/2, 7/2, 2/7. तर मी कसं वाचलं, 3.1/2 म्हणजे हा अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 येणार.
43 बघा, 7 रुपयाचे पैशात रूपांतर करा म्हणले. 1 रुपये बरोबर 100 पैसे, तसे 7 रुपये बरोबर 700 पैसे हे उत्तर येणार. तिसरा ऑप्शन आहे. 44 बघा, 222च्या अगोदरच्या व नंतरच्या विषम संख्यांची बेरीज विचारले. 222च्या अगोदरची कोणती विषम संख्या काढायची आहे? ह्याच्या अगोदरची कोणती येणार? 221, ह्याच्या नंतरची येणार 223. म्हणजे ह्या दोन संख्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. 223 अधिक 221, 4 4 4 म्हणजे 444 आपला उत्तर पहिला बरोबर आहे बघा. 45 बघा, 4.304 किलोग्राम बरोबर किती ग्राम? किलोग्राम आहे म्हणजे 1000च्या संख्येत मोडणार आहे. मग पहिला 4 किलोग्रामचं काढू आपण. 4 किलोग्राम, 1 किलोग्राम बरोबर 1000 ग्राम असतं. मग 4 किलोग्रामचं किती होणार? 4000 आणि 3/4 म्हणजे 750. मग आपण बेरीज करू. 4 किलोग्रामचं 4000 हे ग्राम आलं आणि 3/4चं 750 ग्राम, यांची बेरीज करू आपण. 4750 ग्राम हे उत्तर येणार. कोणता ऑप्शन आहे बघा, तिसरा आहे. 46 बघा, 48 गुणिले 34 म्हणजे ह्याचा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येतं तेच पुढच्या गुणाकाराचं यायला पाहिजे. मग 34 गुणिले काय करावं लागणार आपल्याला? 48च करावं लागणार, म्हणून उत्तर आपलं दुसरं 48 येणार. 47 बघा, 868मधून 346 वजा करा. शब्दामध्ये गणित थोडं दिलेलं आहे. 868, 868मधून किती वजा करायचं आहे? 346. वजा करून बघू. 8मधून 6 गेले राहिले 2, 6मधून 4 गेले राहिले 2, 8मधून 3 गेले राहिले 5, 522 उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक 3 आहे. 48 बघा, दुसरी अ वर्गामध्ये 34 विद्यार्थी हजर आहेत, दुसरी ब मध्ये 31 विद्यार्थी हजर आहेत, दुसरी क मध्ये 33 विद्यार्थी. तर इयत्ता दुसरीत एकूण किती विद्यार्थी हजर आहेत म्हटलं, म्हणजे एकूण किती विद्यार्थी आहेत. दुसरी अ मध्ये किती म्हटलं, इथं बघा दुसरी अ मध्ये 34 आहेत, दुसरी ब मध्ये आपल्याला काढायचे आहेत कोणते, इयत्ता दुसरीचे एकूण विद्यार्थी काढायचे आहेत. मग 34 31 अधिक 33 करायचं, 34 31 अधिक 33, 4 आणि 3 7, 8 आणि 3 3 9, 98. म्हणजे एकूण किती विद्यार्थी झाले? 4 नंबर ऑप्शन 98. 49 बघा, एकूण 3 अंकी संख्या किती आहेत सांगितलेल्या आहेत मी. एकूण 3 अंकी संख्या सुरुवात कुठून होते? 100पासून. 99 ही 2 अंकी झाली, मग 100पासून पुढं 999पर्यंत आपल्याला संख्या मोजायच्या आहेत. मग 999 म्हणजेच 900 ह्या ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. 1 ते 101 ते 999.
विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर खरंच माझ्या गणित विषयाचे स्पष्टीकरण आवडत असेल, समजत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.